राजकीय संस्कृती पूर्णपणे लयाला गेलेला महाराष्ट्र, इथला राजकीय नेता म्हणजे त्याची जेवढा चिखल दलदल त्या राजकीय नेत्यानं या महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीची करून ठेवली आहे. आणि इथला तो नेता स्वार्थाच्या भावनेनं रात्रीत कुठे जाईल म्हणजे त्यानं मतदारांना गृहीत धरलेलं, इथला मतदार हतबल झालेला, पराभूत मानसिकतेमधला मतदार तो काय करणार? इथला मराठी माणूस असा पदोपदी अपमानित झाला, त्याला आपण महाराष्ट्रात राहतोय की एखाद्या परप्रांतामध्ये राहतोय अशी त्याची अवस्था झालेली. आणि अशा वेळी कुठंतरी मराठी माणूस, एवढा पराभूत मानसिकतेतला मराठी माणूस कुठंतरी त्याच्या अंतकरणामध्ये एक पालवी फुटते, एक नवउन्मेषाची त्याच्यामध्ये एक लहर आली आहे की नाही, मराठी माणूस सुद्धा जिंकू शकतो. आणखी न झालेली युती हो, आणखी न झालेली युती फक्त एकत्र येण्याचा आभास निर्माण झाला आणि ठाकरे एकत्र येत आहेत हा फक्त संकेत बाहेर गेलाय. तर पाशवी बळाचं संख्याबळ, पाशवी बळ सत्तेचं संख्या 132 आमचे, 0 ताकद यांची नाही, 56 शिंदेचे, 40 42 का अजित पवारांचे मिळून 2/3 पेक्षाही प्रचंड बहुमताचं सरकार. पण केवळ मराठी माणसाचा, मराठी भाषेचा ती अस्मिता, तो अभिमान जागा झाला तर काय होतं, तर त्रिभाषा सूत्र धोरण जे लादलं जातं ते मागं होतं. त्यांना सरकारला मागे यावं लागतं, ते पुढे जाता येत नाही म्हणून. आणि ही किमया साधते कोण, साधली कोणी? मराठी माणूस अजून जिवंत आहे, मराठी बाणा आणखीन अगदी त्याचा पाठीचा कणा सुद्धा तसाच ताठ आहे आणि तो आता इथं उजळ माथ्यानं मी मराठी म्हणू शकतोय महाराष्ट्रामध्ये. हे वातावरण निर्मिती करण्याचं काम ह्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी केलं. बरं, एवढा अट्टाहास भाजपा करत होतं, एकनाथ शिंदे अगदी लावून धरलेली होती हिंदीची. बाळासाहेब ठाकरेंचा जो वारसा सांगतो तो एकनाथ शिंदे जर हिंदी भाषा सक्तीचं धोरण लावून धरत असेल, त्याच ठिकाणी बाळासाहेबांचं हिंदुत्व आणि बाळासाहेबांचा शिवसैनिक तो तिथे राहिलेला नाही. कारण मराठी, आणि एक लक्षात ठेवा, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, ठाकरेंनी जी मराठी माणसामधला स्वाभिमानाला फुंकर घातली आहे ना, आणखी युती झाली नाही हो.
5 तारखेला विजयी मेळावा, संकल्प मेळावा होतोय का ती विजयी त्यांची यात्रा निघते म्हणजे तो ते पुढे, पण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार आहेत एवढीच गोष्ट सरकारला कुठंतरी ताळ्यावर आणणारी ठरली आहे. आणि ठाकरे ब्रँड बघा, भाजपचा मतदार असो, काँग्रेसचा मतदार असो, शिवसेनेचा मतदार असो, पण इथल्या मराठी माणसाला, इथल्या मराठी मातीत जन्माला आलेल्या माणसाला ही राजकीय नेत्यांनी केलेली घाण, अहो यांना ज्या विचारधारेला दिलेली तिलांजली काय करणार आहेत? आणि गृहीत धरलेला मतदान आणि यांच्या सत्ता आणि संपत्तीच्या बळावर आम्ही काहीही करू शकतो, आम्ही अनैतिक वागलो, राजकारणाची दलदल चिखल केला तरी आमचं कुणी वाकडं काही करू शकणार नाही. पण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे म्हणजे या ठाकरे ब्रँडनं एक मात्र केलंय की या मराठी मातीमध्ये, या महाराष्ट्रात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात अजूनही मराठी भाषिक मराठी माणूस अजूनही जिवंत आहे याची एक कुणकुण महाराष्ट्राला लागली आणि सरकारला सुद्धा ती जनभावना, तो रेटा आणि अक्षरशः संयुक्त महाराष्ट्राची जी चळवळ, मी तर लहान आहे खूप, मी बघितलेली नाही आहे, पण साहित्यिक असो, नाटककार असो, कथाकार असो किंवा चित्रपट अभिनेता असो किंवा राजकीय नेते असोत की ज्यांना महाराष्ट्राची आणि मराठी भाषेची जी अस्मिता आहे त्यांची ती जिवंत राहावी आणि माझा मराठाची बोल कौतुके परी अमृता तेही पंजा जिंके, माझा ज्ञानेश्वर, माझा तुकाराम, माझे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांची मराठी भाषा म्हणजे माझी मराठी भाषा आणि आमच्यावर हिंदी लादली जाते आहे म्हणजे आम्हाला गोपट्ट्यातलं जे काही ते त्यांचं हिंदी हिंदुत्वाची आम्हाला आमचा महाराष्ट्र प्रयोगशाळा केली जातोय का, याचं भय कुठंतरी या मराठी माणसाच्या मनामध्ये नक्कीच होतं. पण तो हतबल होता, काही करू शकत नव्हता, कारण विरोधकांनाच जर स्वतःच्या ह्याच्यामध्ये विरोधक शिल्लक ठेवला नाही, विरोधकांनी आणि सत्ताधाऱ्यांनी मिळूनच जर सरकार स्थापन केलं तर मतदारांनी जायचं कोणाकडे हो? कारण विरोधकाची स्पेसच संपलेली आहे, विरोधकांना जागाच शिल्लक ठेवलेली नव्हते. म्हणजे अजित पवार, मी पुरोगामी छत्रपती शाहू आंबेडकर फुले विचारांचा वारसा आम्ही जोपासणार, पण चपला बुट मात्र आम्ही मनुवाद्यांचेच उचलणार. अहो आम्ही एकनाथ शिंदे म्हणणार आम्ही बाळासाहेबांचं हिंदुत्व जोपासणार, पण आमची मराठी भाषा हिंदीची बटीक म्हणून ठेवायला निघणारा बाळासाहेबांचा सैनिक म्हणजे मराठी हिंदुत्व.
असू शकतं, मराठी बाणा असू शकतो. अहो, तुम्हाला गुजराती अस्मिता हिंदी हिंदुत्वाच्या नावाखाली कुरवाळायची, घाटकोपरची भाषा गुजराती म्हणून ठासून सांगतात. प्रतापराव सरनाईक म्हणतात की अरे मी इकडे आलो तर मी हिंदी आमची बोली भाषा आहे म्हणतात. लाजा सोडल्या, लाजा वाटत नाहीत. आणि हीच कुठंतरी मराठी माणसाच्या मनामध्ये खंत होती आणि ती खंत, हे बघा, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित आले म्हणजे अशा काही मराठी माणसाच्या मनामध्ये आभास नाहीये हो. मुंबई जिंकली, आता राज्य जिंकू, सगळ्या महानगरपालिका जिंकू, स्थानिक स्वराज्य संस्था जिंकू, हे जरी नसलं तरी इथला मराठी माणूस सरकारचं डोकं ताळ्यावर आणण्यात सक्षम आहे, हे यामधनं संदेश गेलाय. सरकार म्हणून तुमच्या संख्याबळावर तुम्ही काहीही करू शकता, ही तुमची गुर्मी उतरवण्याचं काम मराठी माणसांनी केलं. तुमचा अहंकार जो होता ना, हिंदी हिंदुत्व हे जे होतं ना, ते ठेचून काढण्याचं काम मराठी अस्मितेच्या इथल्या मराठी माणसानं केलंय. आणि तुमचं हिंदुत्व, हिंदी हिंदुत्व, छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व, प्रबोधनकार ठाकरेंचं हिंदुत्व, हे हिंदुत्व पूर्ण भिन्न आहे आणि इथला मराठी माणसाची अस्मिता ही फार वेगळी आहे तुमच्या त्या सत्तेपेक्षा. जरीही तुम्ही सत्तेसाठी तुमच्या विचारधारा गहाण ठेवल्या असतील तरी इथला मराठी माणूस कुणालाही मतदान करणारा, त्याला ठाकरे एकत्र येत आहेत याचा आभास निर्माण झालाय आणि त्याला महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला फार मोठा आनंद झालाय. पुढे काय होईल यापेक्षा हा नुसता आभासानं एवढी जर सरकार पाठीमागे डोकं ताळ्यावर येणार असेल सरकारचं, तर हे दोघे म्हणजे ठाकरे ब्रँड जर पुन्हा नव्यानं महाराष्ट्रात पुनर्जीवित झालाय असं चित्र जर निर्माण झालं तर मराठी माणसाला, मराठी मतदाराला गृहीत धरण्याचं काम मोदी, शहा, देवेंद्र फडणवीसांची भाजपा करू शकणार नाही. मग ते भलेही त्यांच्या पाठीमागे शाहू फुले आंबेडकरी विचारधारा सांगणारे अजित पवार असोत किंवा बाळासाहेबांचा सोडलेला वारसा सांगणारे एकनाथ शिंदे असोत, ह्या भाजपला आता यापुढे मराठी माणसाला, मराठी मतदाराला, मराठी अस्मितेला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, शाहू महाराजांच्या महाराष्ट्राला गृहीत धरता येणार नाहीये. हा संदेश हा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्यानं नक्कीच गेला. आणि यापुढची मराठी माणसाची, मराठी राजकारणाची, मराठी संस्कृतीची, म्हणजे मराठी जे राजकारण आहे त्याची दिशा नक्कीच बदलणार आहे. आणि विरोधकाची जी स्पेस आहे, भलेही संख्येत नसतील पण मुद्द्यावर या सरकारला जाग्यावरच त्यांचे अन्यायी निर्णय, अन्यायी जे काही गोष्टी सरकारच्या कृतीत ठेचून काढणारा इथे मराठी माणूस जिवंत आहे, हा संदेश दोघांच्या एकत्र येण्यातून गेलाय. आता ते दोघे 5 जुलैला एकत्र येत आहेत, त्यांची विजयी सभा आहे. पण ती विजयी सभा हे बघा, ती फक्त एका मुद्द्यावर विजयी सभा घेऊन चालणार नाही. यापुढे ही विजयी सभा घेण्यापेक्षा यापुढे आपण जागल्याची भूमिका यांना नक्की करावी लागणार आहे. आणि यापुढे महाराष्ट्रापुढे त्यांना मराठी माणसासाठी त्यांना यापुढे एकत्रित होऊनच महाराष्ट्राच्या भल्यासाठी, मराठी माणसासाठी एकत्र राहावं लागणार आहे. ही नैतिक त्यांची जी प्रबोधनकारांची आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राची त्यांच्याकडनं नैतिक अपेक्षा आहे. अनैतिक भाजपाबरोबर जाण्यापेक्षा नैतिक पराभव झाला तरी चालेल, पण अनैतिक भाजपा नको, हे धोरण त्यांना स्वीकारावं लागेल. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.